नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी महिन्यानुसार गुढीपाडवा हा आपण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून साजरा करतो. तर मग त्यासाठी नैवेद्य म्हणून आपण गोडधोड करत असतो. नेमकीच होळी गेल्यामुळे आपण पुरणपोळी बनवलेली असते, त्यामुळे परत आपल्याला पुरणपोळी बनवण्याची इच्छा नसते. तर आज मी तुम्हाला खीर आणि पुरीचा असा झटपट होणारा मेनू दाखवणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला भरपूर अशी कामे असतात. गुढी उभारण्यापासून रांगोळी, पूजा, नैवेद्य सर्वच कामं आपल्याला करावी लागतात. त्यामुळे मी तुम्हाला झटपट होणारी अशी थाळी दाखवत आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने स्वयंपाक करून पहा, तुमचाही स्वयंपाक लवकरात लवकर लवकर होईल. आणि या पाडव्याला अशा प्रकारे थाळी करून पहा आणि मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ थोडा मोठा आहे, पण आपण त्यामध्ये सर्वच पदार्थ कोणत्या पद्धतीने केलेले आहेत ते स्टेप बाय स्टेप दाखवले आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुमचा स्वयंपाकही त्या पद्धतीने लवकरात लवकर होईल. तर चला मग आता बनवूया आपण थाळी. इथं मी थाळीसाठी तडका डाळ बनवून घेत आहे. तडका डाळीसाठी मी 2 चमचे तुरीची डाळ, 2 चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा अशी चणा डाळ घेतलेली आहे. कोणाकोणाला तुरीच्या डाळीने ॲसिडिटी होते, त्यामुळे आपण अशी मिक्स डाळ करू शकतो, त्यामुळे ॲसिडिटी होणार नाही. तर चला मग आपण सर्वप्रथम आपल्या तिन्ही डाळी कुकरमध्ये टाकून स्वच्छ धुवून घेऊया. डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेत आहोत. पाणी टाकल्यावर मी त्याच्यात अर्धा चमचा हळदीची पावडर आणि 1 चमचा तेल टाकून घेतले आहे. आता आपण मीडियम गॅसवर कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत डाळीला शिजवून घेऊ, म्हणजे आपली डाळ छान शिजते. आता मी इथं जिरा राईस बनवणार आहे. त्यासाठी मी बासमती राईस घेतलेला आहे 1 ग्लास. तुम्ही साधाही राईस वापरू शकता. मी बासमती राईस वापरला आहे, त्यामुळे त्याला 15 मिनिटं भिजवून घेते. आता आपण काबुली चण्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी चणे रात्री भिजवून घेतले होते. चण्याच्या भाजीसाठी आपल्याला 2 टमाटे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे, थोडीशी कोथिंबीर आणि 2 बारीक चिरून कांदे घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहे. आता आपण तडका डाळीसाठी 1 कांदा बारीक चिरून घेणार आहोत आणि 1 टोमॅटो बारीक चिरून घेणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण इथं बटाट्याचे भजे बनवणार आहोत. त्यासाठी मी बटाट्याचे साल काढून घेते आणि त्याच्या गोल गोल चकत्या करून घेते. आपल्याला शिजूस्तर हे करून घ्यायचे आहे. आता आपला तांदूळ भिजला गेलाय, तर आपण जिरा राईस बनवून घेऊया. त्यासाठी मी कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप टाकून घेतले आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा जिरं टाकून घेते. जिरं छान तडतडलं की आपण त्यात थोडेसे खडे मसाले टाकू, म्हणजे भाताला छान टेस्ट येते. खडे मसाल्यामध्ये मी 2 तेजपान टाकून घेतले आहे, 1 चक्री फूल टाकून घेत आहे, 1 वेलची टाकून घेत आहे आणि 2-3 तुकडे दालचिनीचे टाकले आहे. आता त्याला छान गरम केल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आपण इथं 1 ग्लास तांदूळ वापरला आहे, त्यामुळे इथं 2.5 ग्लास पाणी आपल्याला टाकायचे आहे. तुम्ही जर राईस कुकरमध्ये करणार असाल तर तुम्ही 2च ग्लास पाणी इथे टाका.
मी कढईमध्ये करत आहे, त्यामुळे मी 2.5 ग्लास पाणी टाकले आहे. आता मी त्याच्यात 1 चमचा मीठ टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाकून घ्या. आता उकळी येण्यासाठी आपण त्याला झाकून ठेवू. आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण जो तांदूळ भिजायला ठेवला होता तोही त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्याच्या नंतर आपण त्याला 5-6 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. 5-6 मिनिटांनी आपला तांदूळ छान शिजला जाईल. आपण त्याला एकदा मध्ये पाहू शकतो. आता आपण पाहूया आपला भात कसा झालाय तो. आता पहा, आपला भात तर झालेला दिसतोय आणि पाणीही भरपूर असं आटून गेलंय. आता मी त्याला तोडून बघते भात शिजलाय की नाही. आपला भात छान शिजलेला आहे. आता आपण त्याच्यावरतून थोडीशी कोथिंबीर टाकू आणि त्याला उतरवून ठेवू. आता आपण खीर करून घेणार आहोत. त्यासाठी मी कढई गरम करून घेत आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण अर्धी वाटी तांदूळ टाकून घेऊ. मी आज तुम्हाला तांदळाची खीर दाखवणार आहे. अशी खीर तुम्ही जर केलेली नसेल तर नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आमच्या गावाला अशी खीर नेहमी करतात. आता आपण तांदूळ छान भाजून घेऊ. लालसर तांदूळ भाजले की आपण ते काढून घेऊ. आता त्यामध्ये आपण पाणी टाकून त्याला 15 मिनिटं भिजवून ठेवू. तांदूळ छान भिजले की आपण त्याला मिक्सरमधून फिरवून घेऊ. आता आपण कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप गरम करून घेऊ. तूप छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. ड्रायफ्रूट्सला छान आपण लालसर रंगावर फ्राय करून घेणार आहोत. आता मी याच्यामध्ये अर्धा लिटर म्हशीचे दूध टाकून घेत आहे. तुम्हाला जेवढी खीर बनवायची आहे तेवढे दूध तुम्ही इथे वापरू शकता. मी अर्धा लिटर दूध टाकून घेतले आहे. आता दूध छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये मिक्सरमधून फिरवलेले तांदूळ जे होते ते याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण तांदूळ दुधामध्येच टाकायचे. जर आपण ते तुपात टाकले तर त्याच्या गाठी तयार होतात, त्यामुळे दूध गरम केलेल्या दुधातच तांदूळ आपल्याला टाकायचे. आता मी त्याच्यात अर्धा चमचा वेलचीची पावडर टाकून घेतली आहे आणि छान त्याला मिक्स करून घेतले आहे. इथं मी अर्धा लिटरच्या दुधासाठी 1 वाटी साखर टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर टाकून घ्या. आता आपण तांदूळाला छान शिजवून घेऊया. आपण तांदूळ भाजला होता त्यामुळे तो लगेच शिजला जातो. आता मस्त आपली खीर तयार झालेली आहे आणि तिला आपण उतरवून ठेवू. आता मी इथं भज्याचं पीठ भिजवून घेत आहे. त्यासाठी मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. आपण बटाट्याचे भजे करत आहोत, त्यामुळे बेसनच्या पिठात मी 0.75 चमचा खायचा सोडा टाकून घेतला आहे आणि 1 चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेतली आहे. इथं मी अर्धा चमचा ओवा असा हातावर चोळून टाकून घेत आहे. ओवा असा चोळून टाकला तर भज्याला छान चव येते. आता मी इथं भाजलेल्या जिऱ्याची पावडर अर्धा चमचा टाकून घेत आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाकून घ्या. आता आपण हे पीठ छान भिजवून घेऊया. पीठ थोडं आपल्याला घट्टसर भिजवून ठेवायचं आहे, कारण भजे आपण सर्वात शेवटी करणार आहोत. भजे गरम गरम खायला मजा येते, त्यामुळे भजे हे आपण शेवटी करणार आहोत. आता आपण हे पीठ साईडला ठेवून देऊ आणि आपली डाळ शिजलेली आहे का नाही ते पाहून घेऊ. आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि वाफही गेलेली आहे. आता पहा, आपली डाळ छान शिजली आहे. तिला आपण तडका देऊन घेऊ.
त्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी छान तडतडली की 1 चमचा जिरं टाकून घेतला आहे. जिरं छान तडतडलं की मी इथं 1 चिरलेला बारीक कांदा टाकून घेतला आहे. आता मी 2 तेजपान, 1 चक्री फूल आणि 2 तुकडे दालचिनीचे टाकून घेत आहे. तुम्हीही टाका, छान चव येते. इथं मी 2 लाल मिरच्या मधून तोडून घेतल्या आहे, त्या याच्यामध्ये टाकून घेतल्या आहे. आता आपण याच्यात थोडासा जाड जाड चिरलेला लसूण टाकून घेणार आहोत. अशी डाळ बनवली तर छान टेस्ट लागते. आता आपण त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेत आहोत आणि छान त्याला शिजवून घेऊया. आता त्यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. आता आपण जी डाळ शिजवली होती ती याच्यामध्ये थोडीशी घोटून टाकून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. इथं मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेत आहे. तुम्हाला जेवढी डाळ बनवायची आहे तेवढं पाणी तुम्ही त्यात टाकून घ्या. आता मी त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाकून घ्या. आता त्याला आपण छान उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया. आता आपल्या डाळीला छान उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू आणि आता आपली डाळ तयार झालेली आहे. तिला पण आता आपण साईडला ठेवून घेऊ आणि आपल्या काबुली चण्याची भाजी तयार करून घेऊ. त्यासाठी मी कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले आहे आणि त्याला गरम करून घेत आहे. गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतले आहे आणि इथं आपण 2 बारीक चिरलेले कांदे घेतले होते ते टाकून घेत आहोत. कांदे टाकल्याच्या नंतर छान आपण त्याला तळून घेऊया. आपले कांदे गुलाबी रंगावर आले की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि छान परत परतवून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये जे टमाटे आपण मिक्सरमधून फिरवले होते ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. इथं मी 1 चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेत आहे आणि 1 चमचा छोले मसाला टाकून घेत आहे. तुमच्याकडे छोले मसाला असेल तर टाका, नाहीतर तुम्ही कुठलाही घरगुती मसाला टाकू शकता. आता मी इथं 0.75 चमचा हळदीची पावडर टाकत आहे आणि 1 चमचा मीठ टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले आणि मीठ टाका. आता आपण त्याला छान परतवून घेऊया. 2 मिनिटं आपण त्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे मसाले छान एकमेकात मिक्स होतील. 2 मिनिटाच्या नंतर पहा आपले मसाले छान परतवल्या गेले आहेत. आता आपण इथे जे काबुली चणे भिजवून घेतले होते ते याच्यामध्ये टाकून घेत आहोत आणि त्याला छान मिक्स करून घेत आहोत. आपले मसाले आपल्या चण्याला छान लागले गेले पाहिजेत. आता मी इथं 1 तांब्या पाणी टाकून घेत आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढं पाणी तुम्ही इथे टाकून घ्या. आता आपण कुकरला 7-8 शिट्ट्या होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचे आहे. आपल्या चण्याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण 7-8 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपल्या शिट्ट्या झाल्या आहेत. आपण वाफ गेल्याच्या नंतर कुकर खोलला आहे. आता पहा, आपले चणे छान शिजल्या गेले आहेत. आता आपली चण्याची भाजी ही छान तयार झाली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू आणि मिक्स करून घेऊ. आता आपली भाजी ही तयार झाली आहे. आता आपण पुऱ्याची तयारी करू. पुऱ्या करण्यासाठी इथं मी 3 छोट्या वाट्या पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे आणि 2 चमचे तेल टाकून घेत आहे. तुम्हाला जेवढ्या पुऱ्या करायच्या असतील तेवढं पीठ तुम्ही इथे घ्या. आता आपण त्याला पाणी टाकून छान घट्ट असं भिजवून घेणार आहोत. पुऱ्यासाठी पीठ नेहमी घट्ट भिजवायचं, म्हणजे आपल्या पुऱ्या छान होतात आणि आपण त्याच्यात तेल टाकलं आहे त्यामुळे पुऱ्या नरमही राहतात. आता आपण असे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आपल्या पूर्ण पिठाचे आपण पहिल्यांदा गोळे करून घ्यायचे आणि मग पुऱ्या लाटून घ्यायच्या, म्हणजे पुऱ्या लवकर लवकर लाटल्या जातात. आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे तशा पुऱ्या आपण लाटून घेत आहोत. पुरी आपल्याला जास्त पातळ नाही करायची, नाहीतर आपली पुरी कडक होते आणि फुगतही नाही, त्यामुळे थोडीशी जाडसर अशी पुरी ठेवायची. आता मी सर्व पुऱ्या लाटून घेते आणि आपण तेल गरम करायला ठेवले होते. आता आपले तेलही छान गरम झालेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये पुऱ्या तळून घेऊया. आपल्याला कडक तेलात पुऱ्या तळून घ्यायच्या. जर आपण थंड तेलात पुरी टाकली तर ती जास्त तेल पिते, त्यामुळे तेल आपले कडक झाले पाहिजे. कडक तेलातच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहे, नाहीतर आपल्या पुऱ्या जास्त तेलकट होतात. आता आपण सर्व पुऱ्या तळून घेऊत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला सोप्या सोप्या रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्या पूर्ण पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करायचा थोडा वेळ, कारण आपले तेल खूप कडक तापले गेलेले आहे. एवढ्या कडक तेलात जर आपण भजे टाकले तर ते लगेच लाल होतील आणि मधून कच्चे राहतील, त्यामुळे आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि 2 मिनिटांनी चालू केल्यावर मीडियम गॅसवर आपण भजे त्यात सोडायचे. आपण इथं बटाट्याचे भजे करून घेत आहोत. आता मी त्यात बटाट्याचे भजे हळूवारपणे सोडून घेत आहे. तुम्ही जर नवीन करत असाल तर चम्मचच्या साहाय्याने हळूहळू भजे सोडून घ्या आणि आता आपण छान ते लालसर रंगावर तळून घेऊया. आता आपण सर्व भजे तळून घेऊया. तुम्हीही या पाडव्याला अशा प्रकारे थाळी बनवून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. आता मी तुम्हाला आपण बनवलेले सर्व पदार्थ एका ताटामध्ये ठेवून दाखवते. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.